तर नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आलो आहे माणगावला आलो आहे आणि माणगावला डोंगरेगाव ना, डोंगरोली गावात आलो आहे. तर आपण आज दिवसाचे खेकडी पकडणार आहे. तर आपले मित्र आहेत, दाखवतो तुम्हाला आपले मित्र. तर चला जाऊया आपण. आता रात्रीचे सर्वजण रात्रीचे पकडतात, आपण दिवसाचे खेकडी पकडणार आहे. तर बघूया आपल्याला किती खेकडी भेटत आहेत ती. तर चला जाऊया आपण. इकडे असा पूर्ण धबधब्यासारखा आहे इकडे पूर्ण. आणि बघा इकडे मित्र आहेत, हे बघा, हे बघा मित्र आहेत. तो एक तिकडे गेलाय. आणि तर बघा, बघू शकता कसं खेकडी पकडतोय ते.
आलोय.
हा बघा भेटला, हा बघ. तर असे आता जाऊन खेकडी पकडायचे आहेत. बघूया आता किती भेटतायत ते. तर बघा तिकडे चिंबोर आहे बघा, ही बघा. आणि आता चाललोय पकडायला.
आता पकडतो.
जा लवकर, जा लवकर, जा लवडा आता.
हा बघा,
या तुमच्या व्हिडिओच्या नावाने
ब्लॉग होतो ना.
अरे तुझ्या आईची काय मला भेटते.
आणि ते बघा
चालला
दाखव
अशी बघा चिंबोरी पकडले.
दाखव
हे बघा
घेऊन कर. आहे चांगला.
अशा प्रकारे पकडले आता चिंबोरी.
लपून का
इकडे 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 दाखव.
मोठी पिशवीत ना काढून देऊ.
दाखव इकडे दाखव.
नको बाबा. हे बघा कसली भेटले बघा.
पेटारा पेटारा काय काम झाला
हे बघा,
ह्याला काय.
हे बघा अजून एक भेटले. हे बघा, हे बघा महादेवला पण भेटले. हे बघा किती भेटताय, दिवसाचे पकडतोय बघा. हे बघा त्याला पण भेटले, अजून भेटले.
दुसऱ्या कुर्ल्या
हे बघा दोन दोन हातात पकडताय.
लबाय लबाय.
हे बघा मस्त असा झरे आहेत बघा, असे कडे आहेत. त्या कड्यावरून जाऊन जाऊन खेकडी पकडली, भेटली अशी बरीच सारी. अजून दोघं जण वरती आहेत, घेऊन येत आहेत. आणि आम्ही तिघं जण आलोय बघा. तिकडे दोघं जण बसले आहेत आणि अजून दोघं जण तिकडे वरती आहेत. तर आता बघूया ती लोक किती घेऊन येत आहेत ते. तर हे बघा, बघू शकता कसला वॉटरफॉल आहे मस्त असा. आणि इकडे पूर्ण असा जंगल बघा, किती भारी वाटतंय. बघू शकता किती भारी वाटतंय.
ते बघा, बघू शकता, ते बघा येत आहेत आता घेऊन. ते बघा तिकडून दोघं जण आहेत. हे बघा, रस्ते काढत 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 येत आहेत. यांनी बघा किती घेऊन आले, बघा साईज बघा.
बघा, थांबा.
हे बघा.
काय घेते या?